संतोष देशमुख आणि तुमची स्टाईल काय माझं ऑक्टोबर बीड जिल्ह्यातल्या मसाजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा सुरेश धस यांनी अधिवेशनात आक्रमकपणे मांडला यानंतर विरोधकांनी थेट धनंजय मुंडे यांनाच टार्गेट केलं यास दरम्यान सुरेश धसही धनंजय मुंडे यांना अप्रत्यक्षपणे टार्गेट करत आहेत का अशी चर्चा होती पण आता सुरेश धस यांनी या प्रकरणात थेट धनंजय मुंडे यांचं नाव घेत हल्ला बोल केलाय प्रकरणामध्ये देशमुखांच्या राज्यात आता राजकारण होत आणि जे पालकमंत्री होते या टार्गेट केलं जातं या सगळ्याच्या टार्गेट अजून टार्गेट नाही टार्गेट केलं जात आहे असं काय संबंध त्यांचा मग हे कोण येते ते स्वतःच मानलेत ना आणि पालकमंत्री यांनी बारा डिसेंबरला या राज्यामध्ये आर आर पाटील साहेबांच एका स्टेटमेंट वरती बी त्यांना हिंदी नीट नाटकी येत नव्हती मला वाटतं त्याच्या मनात ती भावना न आराम वाटला बर का राम बंधूचा ते कोण हिरो निर्माता हिंडला म्हणून विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपद गेलंय मुलीचे मार्क वाढवले म्हणून निलंगेकर पाटील साहेबांचं मंत्री मुख्यमंत्रीपद गेलं आर आर पाटलांचं बडे बडे शहर छोटी छोटी घटना असं काहीतरी स्टेटमेंट झालं डायरेक्ट मुंबईनं अंजनीला पाठवले बा बारा डिसेंबरला आपले एक्स गार्डियन कोणत्या भाषेत बोलले तुमच्या समोर त्या क्लिप का परत फिरवत नाहीत तुम्ही त्याचा राजीनामा आहोत एक मिनिट आहे मी कुठं राजीनामा मागतो ते राजीनामा वगैरे ते निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करते ते काय भाषेत बोलले महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात किडनॅपिक होत नाहीत का मर्डर खून होत नाहीत का साऱ्या देशामध्ये येऊन म्हणजे तुम्ही समर्थन देताय का या संतोष देशमुखच्या फोन खून करणाऱ्याला की तुमची लँग्वेज काय बॉडी लँग्वेज काय आहे त्यांची मग कोणताही तुम्ही पत्रकार बहादुरांना माझ्या पाया म्हणून विनंती हा त्या लँग्वेज वरती तुम्ही का बोलले नाही अतिशय सुंदर स्टेटमेंट आहे का ते आणि कुठून करताय तुम्ही गोपीनाथ गडावरून गोपीनाथ मुंडे साहेबांची समाधी असलेले ठिकाण येते त्या समाधीच्या ठिकाणावरून जे स्टेटमेंट झालेले जरा तुमच्या पोर्टल वरती काढून टाकलंय काय जागेवर सगळ्या मीडिया माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती की ते स्टेटमेंट बघा ती बॅड बॉडी लँग्वेज बघा आणि त्याच्यामध्ये बी पाचवा ढकली ते स्टाईल मध्ये अहो तुम्ही कोणत्या दुनियात येत वागत आहे कस चष्मा संतोष देशमुखच्या फोन प्रकरणाच्या याला उत्तर देताय तुम्ही मीडियाच्या समोर आणि तुमची स्टाईल काय आहे धनुभाऊ मी तुम्हाला याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सिरियसनेस काय संतोष देशमुक्त झाला असं कुठे होत असं म्हणले ते तुमच्या ह्याच्यावर आहे का नसलं तर टाका ना परत एकदा गोविंदजी पाया पडून विनंती आहे तुम्हाला पडू का पाया तुम्ही माझ्या वया माझ्यापेक्षा वाया पाया पडतो बाबा तुमचे हा काय वागणे पिस्तूल कोणाला कोणाकडे पिस्तूल आमच्या पाठो तालुक्यात काय गॅन तयार झालं हा एक जर्मन मेड असलेले ते हे पवन चक्क्याच्या काय म्हणते ते वर चढवायचं मशिनरी आहे किती वाऱ्या फोडल्यात तिथल्या तारा किती वेळ चोरून येतात कोण चोरून येते हे गॅंग पुरुष सगळं आकाचे सगळे माणसं चित्र जो माणूस अजूनही म्हणतो माझं ऑब्जेक्शन आहे धनंजय मुंडे साहेबांचं बारा ऑक्टोबरच जे स्टेटमेंट आहे ते उन्माजाचं स्टेटमेंट आहे ते तुम्हाला झर्व झाल्याचं स्टेटमेंट आहे आणि तुम्हाला सिरियसनेस नसल्याचं स्टेटमेंट आहे संतोष देशमुखच्या प्रचारणावरती जे त्यांचं स्टेटमेंट आहे ना ते स्टेटमेंट परत एकदा काढून फिरवा ना महाराष्ट्राच्या समोर ना तुम्ही धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचे पक्ष वेगवेगळे आहेत पण दोघांचे पक्ष सत्तेत एकत्र आहेत आता सुरेश धस यांनी थेट धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केल्यानं याचा राजकीय अर्थ काय अशी चर्चा सुरू झाली आहे तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत धन्यवाद